नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. रामनवमी विशेष श्रीरामाचे अप्रतिम भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. राम वनात वनात चालला, राम वनात वनात चालला, दुःख झाले हो झाले अयोध्येला, दुःख झाले हो झाले अयोध्येला. राम वनात वनात चालला, राम वनात वनात चालला, दुःख झाले हो झाले अयोध्येला, दुःख झाले हो झाले अयोध्येला. कौशल्या नाही शुद्धीवरी, राहून राहून आक्रोश करी. कौशल्या नाही शुद्धीवरी, राहून राहून आक्रोश करी. कोणी आणा हो आणा हो बाळाला, कोणी आणा हो आणा या बाळाला. दुःख झाले हो झाले अयोध्येला, दुःख झाले हो झाले अयोध्येला. राम वनात वनात चालला, राम वनात वनात चालला, दुःख झाले हो झाले अयोध्येला, दुःख झाले हो झाले अयोध्येला. वचन पूर्विले कैकईचे, लिखाण होते विधीचे. वचन पूर्विले कैकईचे, लिखाण होते विधीचे. राजा दशरथ वचने गुंतला, राजा दशरथ वचने गुंतला, दुःख झाले हो झाले अयोध्येला, दुःख झाले हो झाले अयोध्येला. राम वनात वनात चालला, राम वनात वनात चालला, दुःख झाले हो झाले अयोध्येला, दुःख झाले हो झाले अयोध्येला. दशरथ राजा धरणीवर लोळे, रामाला वनवास माझ्यामुळे. दशरथ राजा धरणीवर लोळे, रामाला वनवास माझ्यामुळे. काही सूचेना सूचेना कोणाला, काही सूचेना सूचेना कोणाला, दुःख झाले हो झाले अयोध्येला, दुःख झाले हो झाले अयोध्येला.
राम वनात वनात चालला, राम वनात वनात चालला. दुःख झाले हो झाले अयोध्येला, दुःख झाले हो झाले अयोध्येला. रामाच्या संगे लक्ष्मण सीता, भक्त थोर हनुमान होता. रामाच्या संगे लक्ष्मण सीता, भक्त थोर हनुमान होता. नका विसरू विसरू रामाला, नका विसरू हो राम नामाला. दुःख झाले हो झाले अयोध्येला, दुःख झाले हो झाले अयोध्येला. राम वनात वनात चालला, राम वनात वनात चालला. दुःख झाले हो झाले अयोध्येला, दुःख झाले हो झाले अयोध्येला, दुःख झाले हो झाले अयोध्येला. प्रभू श्री रामचंद्र की जय, पवनसुत हनुमान की जय. धन्यवाद.